नशिबी.
7 10.
सुटला कोळेकरांचा महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीमध्ये लढत चालू आहे. एकूण 9 गाड्यांच्या मध्ये कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
बाशी मारले, उलट्या खांद्यावरती या ठिकाणी बैल टाकला आणि बैलाने या ठिकाणी साध्य करून दाखवलं का?
एका खांदी नाही, दोन्ही खांदी पब्लिकनं मी पळतोय, त्या बैलांना सिद्ध करून दाखवलं.
ए गाड्या सोडा गेल्या आणि 7 ते 10 वाले आपल्याला फक्त 5 मिनिटं जाऊ दे असताना 7 ते 10 वाले.
सेमी फायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न श्रीनाथ महाराज प्रसन्न कुमारी धुविका धुरासेन भांडे.
16.
सुटला सुटला कोळेकरांच्या मैदानातला दुसरा सेमी आणि दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा 9 गाड्या कशा गाड्या पळतात, डोळ्याचं पारणं फेडणारा कोळेकरांच्या मैदानातला दुसरा सेमी. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाले 3 गाड्यांच्या मध्ये. हल्ल्याकडे पळाला लखन आणि स्वराज, तेजा शेजारी पळाला सरदार आणि महाद्या आणि त्याच्या आड्याल पळाला जलवा आणि हरण्या. तिघांच्यात अट्टी आणि तटीची लढत.
डोळ्याचं पारणं फिटणार या ठिकाणी 3 गाड्या लढत झाले. निकाल गेला या ठिकाणी थर्ड अंपायरकडे. सुंदर अशी काटा किर लढत झाले. वया सेमी या मैदानातला 3 वया 6 ते 10, 6 ते 10 चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. 6 ते 10 वाले घ्या, चला गाड्या झुपायला. आणि 2चा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो.
हॅलो राजू भैया, पाठीमागे या जरा.
वळा 2 वळा.
शिवराज भाऊ, हो शिवराज भाऊ कुठे आहेत? सगळी पोरं बाहेर घ्या, पलीकडे पलीकडे घ्या सगळी पोरं, पोरं सगळी पलीकडे घ्या. मैदान रिकामं करा, खाल्लं सेमी पळून येऊन दे. नवा ए नवा, सगळी जाऊ दे पलीकडं.
मोरे सरकार निकाल पेंडिंग ठेवा आत्ताचा.
सुटला.
अरे खाली काय आहे एक नंबर
एक माग अधिक कराळे. हो अधिक दादा, ते घ्या पुढल्या माग ढेकळं घाला त्यांना.
पंगत आहे का तिथे?
सुटला.
सुटला संत गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातला सेमी 4 बतो आणि 4 मध्ये सुद्धा 9 गाड्या पळतात. लढत चला जिगरबाज मैदान त्यामध्ये बसणाऱ्या मदारी जॉकीमध्ये कोण होणार चौथा गुलालाचा मानकरी? सगळे झगडतात फक्त गुलालासाठी, परंतु शेवटच्या क्षणी मूर्ती लहान कीर्तिमान असं ज्या जॉकीला संबोधलं जातं त्या जॉकीनं चलाखपणा केला आणि गाडी फायनलसाठी पात्र ठरवली.
चुरगाळला का? चुरगाळलाय ना?
हा उचला, चला उचला पडदिशी.
अँब्युलन्स मध्ये आहे का? व्यवस्थित आहे का? हा घ्या बाजूला घ्या उचलून.
ए बबलू,
भाऊ भाऊ
द्या त्याला बर्फाचा गोळा द्या त्याच्या तोंडात.
भाऊ खाली फोन लावा, तिसरा आहे का पाचवा आहे बघा.
हे रवी तिसरा आहे का पाचवा आहे सेमी?
भाऊ खाली फोन लावा, तिसरा आहे का पाचवा आहे बघा.
हे रवी,
फोन लाव.
रवी सेमी तिसरा आहे का पाचवा आहे?
6 ते 10 वाले.
वळून अर्धा तास झालं, फक्त चोवीस चाला तुझी पुढं का माझी पुढं गाड्या सुटल्या. महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला पाचवा सेमी सुटला. ओपनचा थरार आहे आणि कसा थरार आहे बघा. 9 गाड्या 18 बैल आणि 9 ड्रायव्हरांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार पाचवा बैलगाडी मालक फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि विठ्ठलाचं निर्वाद वर्चस्व.
ए पलीकडनं मागणं गाडी आले. हा
सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय दादा कडण बुध मुळीकवाडी या गाडीचा 1 नंबर आला. उजव्या बैलगाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिक जाधव कलर विठ्ठल ड्रायव्हर बेटकरांचा या ठिकाणी चिकोडान पाहिला आणि त्याच्यातला या ठिकाणी गिरणार नाशिकरांचा या ठिकाणी पक्षापा.
आणि सामन्यातले बैलगाडी मालक, सामन्यातले बैल गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. कोळेकरांच्या मैदानातला तिसरा सेमी आणि तिसऱ्या सेमीमध्ये सुद्धा 9 गाड्या पळतायत. कसा थरार आहे कोळेकरांच्या मैदानातला. महाराष्ट्रातले एक महाराष्ट्र केसरीचं नामवंत मैदान, दोघांच्यात लढत चालू आहे आणि निर्वाद वर्चस्व आहे सोमाचं का जगवारचं?
ए किती जण गावले बघा, झुपली झुपली. ए पडला ड्रायव्हर पण.
येऊ द्या गाड्या मैदानात येऊ द्या. चला सेमी फायनल 6 7 8 9 10 मैदानात येऊ द्या. येऊ द्या गाड्या येऊ द्या.
चला, बक्षिसाचे 5 मानकरी ठरलेले आहेत आणि राहिलेले 5 मानकरी आता ठरणार आहेत. आणि फायनल मध्ये कोण किती.
हा या ठिकाणी सेमी फायनल 2 मध्ये पंचांनी 2 गाड्याला सामना निकाल दिला, परंतु तिसऱ्या बैलगाडी मालकाचं मत आहे आमची गाडी लागली, त्यामुळे सेमी 2 गाड्या सुटल्या. 2चा निकाल पेंडिंग ठेवून ते या ठिकाणी उदयदादा पाटील ओगलेवाडी यांच्या कोर्टात तो पाठवला जातो. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 पळतोय आणि 6 मध्ये कशी लढत चालू आहे. कोण होतो फायनलचा मानकरी? मधी चटणी भाकरीचा पहलवान राजा पडेल कडेला हरण्या.
लढत झाली नामांकित बैलांच्या मध्ये.
सुंदर अशी लढत झाली. अलीकडे या ठिकाणी चटणी भाकरीचा पलवान राजा आणि 4x4 गजा होता आणि पलीकडे दोर्लीकरांचा हरण्या आणि बॉस सुंदर होता. दोघात सुंदर अशी लढत झाली.
निकाल गेला मुरलाप्पाच्या कॅमेराकडं. मुरलाप्पा रिप्ले घेतायत. कोण झाला फायनलचा मानकरी? मागणं हळू चिटकला रेटरेकरांचा राजा आणि सुंदर. कोण झाला फायनलचा मानकरी? सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न पहलवान योगेश भगत शिरसुफळ यांचा राजा आणि गजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.
सुंदर अशी या ठिकाणी गाडी पाहिली.
आणि 9 नंबरवरती स्वरांजली पवार कलडोन श्याम कदम विटा यांचा चेंडू आणि भैरव हा असा सेमी 7 सुटतोय. सुटला सुटला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यांच्यात लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत नाही, निर्वाद वर्चस्व. वळवा मागा सेमी 8 लावून घ्या लगेच चला.
या ठिकाणी दाबेली कट्टा याच्याकडून चटणी भाकरीचा पलवान राजाची सुंदर अशी गाडी पहिली गोळीने, त्याबद्दल गोळीसाठी या ठिकाणी 100चं बक्षीस दिलं. आपलं बक्षीस घेऊन.
सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 7 वर रवलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव सूर्यांश आर्यन नवराज जयदाळे वळखर प्रथमेश राजू पाटील वनवासमाची यांचा हिंद केसरी लक्ष आणि भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला ज्या आदतनं या ठिकाणी पेडगाव हिंद केसरी पुसेगावच्या मैदानातला या ठिकाणी 1 नंबरचा मान पटकोला असा या ठिकाणी श्रीनाथ.
लक्षात घ्या, 5:30 वाजून गेले, अजून 3 गट खाली आहेत. घ्या गती घ्या. सुटला सुटला महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला 8वा सेमी सुटला.
एक नंबर तासात गाडी
शूटिंग करणार. आता त्याचं शूटिंग झालं होतं, वाचला थोडक्यात. इकडे गाडी कडेला पळते, गाडी लक्ष असू द्या. पड्याला अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. संघर्ष आता बुलेट आणि बकासूर मध्ये.
लढत झाली काटा किर्रसे. अलीकडं वशाने बकासूर पळाला, पलीकडं बलमाने संघर्ष होता बुलेट पळाला आणि तिकडं बावरी आणि तांडव पळाला. तिघात सुंदर अशी काटा किर लढत झाली.
ए गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही, ए गाड्या सोडणार.
इकडे एक नंबर तासाला गाडी बाजून पळत आली. पुढला बैल या ठिकाणी बकासूर बघण्याच्या नादात इकडे आड्याल्या गाडीनं दणका दिला. आता जाग्यावरती निश्चित पडलेला आहे. कितीही माणसांना सांगा, परंतु माणसांना मरण स्वस्त झालं. माणूस मरणाला भिना झालाय.
आणि 9 या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज होतोय. सोडा गाड्या सोडा. हेगला कुटरेकर, 2 वरती लेंगरे.
सुटला सुटला सेमी फायनल 9 सुटला आणि 9 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडे आडेल 1 नंबरला लादेन पळतोय, 2ला राजा पळतोय, 3ला सूर्या पळतोय, तिकडे 4ला सुंदर अशी गाडी पळतोय आणि पर्याय तिकडे सर्जा आणि चिक्या पळतोय. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.
दोघा तिसरा निकालात घुसला का?
आड्याला होता घरचा साज
बैजानी बन्सीची गाडी राजा राजा पाला आणि पलीकडे चिक्या आणि सर्जा पाला.
आणि
शेवटपर्यंत माग पळत होता, परंतु निकालात घुसला का?
निकाल घेतला का तो या ठिकाणी रिप्ले पाहिला जातोय. सेमी फायनल 8चा निकाल आहे का? मगाचे सेमी 8 पळाला तो सेमी 8चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी 9 कडेला प्रसन्न मयूर सनस 15 सुट्टी मेकर उदयराजी कदम या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालका.
या ठिकाणी संघर्ष होता बुलेटसाठी 500चं बक्षीस दिलंय, तेवढं बक्षीस जाताना घेऊन जा, ते मानाचं आहे.
सुटला सुटला कोळेकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी 10 सुटला आणि 10 मध्ये 8 जण नसीब आजमावतात. कोणाच्या नसीबी गुलाल आहे महाराष्ट्र केसरीचा अतिशय सुंदर अशी लढत झाली.
रायबाने लक्षा पाहिला, मध्ये या ठिकाणी कारगिल पाहिला आणि तिकडे सुंदर अशी त्याला लढत दिली लारा आणि गुलालनं. सुंदर अशी तिघात काटा किर्र अशी लढत झाली.
या ठिकाणी आज संघर्ष आता बुलेटची सगळी मैदानं, त्या सगळ्या मैदानात बैल पळाला आणि सगळ्या मैदानात बैल फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला होता. आणि एकमेव एवढंच मैदान कोळेकरांचं राहिलं होतं त्या बैलाच्या नशिबातलं आणि त्या बैलानं मालकाला गुलाल पटकून.